नगर जिल्ह्यामध्ये राहत्याजवळ शिर्डीजवळ पुणतांबा नावाचं गाव आहे.
पुणतांबा, बरोबर.
गोदावरी काठची ती जुनी नगरी, स्तंभ त्याचं जुनं नाव, फार जुनं ते गाव आहे.
हो. हो.
त्या गावामधले जे वाडे आहेत, मुळात ती धार्मिक नगरी, शास्त्री पंडितांचे ते सगळे वाडे होते. वेदाध्ययन ती मंडळी करायची. त्या गावात वेद पाठशाळा होत्या. अलीकडे आता बंद पडल्या त्या. काशीला पैठणला उच्च शिक्षण घेण्यासाठी, आणि तिथं भरपूर वाडे आहेत. म्हणजे एकाच त्या गावामध्ये 50हून जास्त वाडे आहेत एकाच गावात. 250 कुटुंब 50हून जास्त आडनावाची पूर्वी तिथे होती. काळानुरूप ती काहींचा निर्वंश झाला, नोकरी शिक्षणानिमित्त बऱ्याच जणांनी गाव सोडलं. होळकरांचा वाडा तिथे होता. काहीतरी पुण्य त्या भूमीमध्ये अहिल्याबाई होळकरांना वाटलं म्हणून तिथे वाडा बांधला. ती सगट अंबारी सगट आत जाईल इतकं मोठा दरवाजा त्या वाड्याचा होता. इतकी सुंदर वाईब आहे. सगळा फरसबंद रस्ते सगळे होते, सगळ्या नॅरो गल्ल्या आहेत सगळ्या अशा. त्या गल्लीबोळातनं चालताना तो पूजांचा, तो घंटांचा, शंखाचा आवाज, फुलांचा, त्या चंदनाचा सगळ्यांचा वास, कुठेतरी मंदिरात आरत्या होत आहेत कुठेतरी, ते एक वाईब्स ती वेगळी होती. लंडन पॅरिसला ती कुठं मिळणार नाही. आपण परदेशातली शहरं पाहतो. पुणतांबेची ओळख आज आहे ती चांगदेवांमुळे.
हो.
योगगुरु जे होते, ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताबाईंनी त्यांना उपदेश केला वगैरे, त्यांचं समाधी आहे. पण अशा कितीतरी समाध्या तिथे आहेत. मंदिर आहे, अख्ख्या गावाला वेस होती, गावकूस होतं, 6-8 वेशी त्या गावाला होत्या, भरपूर वाडे आहेत.